नमस्ते मुलांनो, मी मधुरा Suprajaच्या कथामालामध्ये आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन गोष्ट. गोष्टीचं नाव आहे सीता स्वयंवर. एकदा काय झालं की दशरथ राजा त्याच्या सभेमध्ये बसलेले असताना विश्वामित्र ऋषी तिथे आले. ते पाहून दशरथ राजा खूप खुश झाला. दशरथ राजाने त्यांचे आदरातिथ्य केले. राजा त्यांना म्हणाला, मुनिराज, तुम्ही येथे आल्याने मला खूप आनंद झाला आहे. तेव्हा आपली काय इच्छा आहे ते मला सांगा, मी ते पूर्ण करेल. तेव्हा विश्वामित्र ऋषी म्हणाले, मला एक यज्ञ करायचा आहे, परंतु मारीच व सुबाहू हे दोघे असुर, असुर म्हणजे राक्षस बरं का मुलांनो, माझ्या कामात नेहमी विघ्न आणतात, म्हणजेच अडथळे आणतात. यज्ञामध्ये मांस आणून टाकतात. खरं तर मी पण त्यांना हरू शकतो, पण मी जी तपश्चर्या केलेली आहे ती शक्ती मला दुसऱ्या कामासाठी वापरायची आहे. तर तू मला या यज्ञाच्या रक्षणासाठी रामचंद्राला माझ्यासोबत पाठवून दे. तुझा पुत्र लहान आहे, परंतु पराक्रमी आहे आणि रामाला काही त्रास होणार नाही याची मी नक्कीच काळजी घेईल. तर मी लवकरच यज्ञ सुरू करणार आहे, तर दहा दिवस रामचंद्राला माझ्यासोबत पाठवून दे. त्यानंतर रामचंद्रासोबत लक्ष्मणही सोबत गेला. दोघांनीही मारीच व सुबाहू या राक्षसांचा वध केला, तसेच त्राटिका राक्षसिनीचाही वध केला. त्यानंतर राम, लक्ष्मण आणि विश्वामित्र जनक राजाच्या दरबारात आले. जनक राजाने त्यांचे आनंदाने स्वागत केले. त्यांना घेऊन जनक राजा स्वयंवर मंडपात आले. तेथे ठिकठिकाणचे राजे महाराजे आलेलेच होते. मंडपाच्या मध्यभागी भगवान परशुरामांनी दिलेले प्रचंड धनुष्य ठेवलेले होते. तेव्हा जनक राजा सर्वांना उद्देशून म्हणाले, हे भगवान परशुरामांचे धनुष्य आहे. त्यांना हे धनुष्य भगवान शंकराने दिले आहे. एक दिवस परशुराम हे धनुष्य घेऊन माझ्याकडे आले. माझी मुलगी सीता त्याचा घोडा करून त्याच्यासोबत खेळायला लागली. ते पाहून परशुरामांनी मला सीतेच्या स्वयंवर प्रसंगी एक पण लावायला सांगितला. तो पण असा की जो कोणी या धनुष्याला उभे करून बाण लावेल त्यालाच माझी मुलगी सीता माळ घालेल. जनक राजाचे हे बोलणे ऐकून सभामंडपातील अनेक राजांचे चेहरे पडले. ते मनातच म्हणू लागले, अरे बापरे, आपल्याकडून काही एवढं जड धनुष्य उचलले नाही जाणार. तेव्हा जनक राजा म्हणाला, अरे कोणीच कसे पुढे येत नाहीये? तेव्हा रावण म्हणाला, मी लावतो त्या धनुष्याला बाण. असे अहंकारात म्हणत तेथे आला आणि एका हातानेच धनुष्य उचलायला लागला. पण काय, ते त्याला उचलताच येईना. रावण आपला लावतोय जोर लावतोय जोर, पण काय धनुष्य जागचं हलतच नव्हतं. त्याने पुन्हा जोर लावला आणि ते धनुष्य उचलले. अरे पण काय, धनुष्य घेऊन तो खाली पडला आणि म्हणायला लागला, वाचवा वाचवा, माझ्या अंगावरचे धनुष्य काढा. तेव्हा जनक राजाचे सेवकांनी त्याच्या अंगावरचे धनुष्य काढले. रावणाची एवढी फजिती झाल्यावर पुढे तर कोणीच येईना. जनक राजाला वाईट वाटले. तेव्हा विश्वामित्र ऋषींनी रामाला धनुष्याला बाण लावायची आज्ञा केली. तेव्हा राम उठला, विश्वामित्रांना नमस्कार केला आणि अगदी विनम्र भावाने धनुष्याकडे गेला. धनुष्यालाही हात जोडून नमस्कार केला आणि रामानेही धनुष्य बघता बघता अगदी सहज उचलले आणि धनुष्याला बाण लावायचा प्रयत्न करू लागले. पण काय, कडकड आवाज करत ते धनुष्य तुटले. श्रीरामांचा हा पराक्रम पाहता सभामंडपात सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट केला. जनक राजाला अत्यंत आनंद झाला. त्यानंतर सीतेने रामाला हार घातला आणि मोठ्या थाटात राम आणि सीतेचा विवाह झाला. खरे तर जनक राजाला शेत नांगरताना एक मुलगी मिळाली. शेत नांगरताना ती कन्या भेटली म्हणून त्यांनी तिचे नाव सीता असे ठेवले. आणि जनक राजाची दुसरी मुलगी उर्मिला हिचा विवाह लक्ष्मण याच्याशी झाला. तर मुलांनो, आजची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. धन्यवाद.